हिट अँड रन मधील ड्रायव्हर अवघ्या काही तासात अटक, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. गंगापूर पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील रानवारा हॉटेल बारदान फाटा ते ध्रुवनगरकडे जाणाऱ्या रोडवर सौ अर्चना किशोर शिंदे, वय 31 वर्ष, राहणार हनुमाननगर, मोतीवाला कॉलेजजवळ, गंगापूर रोड, नाशिक या पायी जात असताना पाठीमागून आलेल्या वाहन क्रमांक MH 3 BE 6634 यांना ठोस मारून सदरील वाहनावरील वाहन चालक त्या ठिकाणी न थांबता पळून गेला. त्याबाबत पोलीस ठाणे येथे माहिती प्राप्त होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे तसेच पोलीस स्टाफ असे तात्काळ पोहोचले व नमूद जखमी महिलेस उपचारार्थ सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल केले असता नमूद महिला सौ अर्चना किशोर शिंदे, वय 31 वर्ष, राहणार हनुमाननगर, मोतीवाला कॉलेजजवळ, गंगापूर रोड, नाशिक ही मयत झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी घोषित केले. पळून गेलेल्या वाहनाची माहिती घेतली असता येथे नमूद काही इसमांनी वाहनाची माहिती दिली. वाहनाची माहिती काढून सदर वाहन देवचंद रामू तिदमे याला कृष्णा रेसिडेन्सी, फ्लॅट नंबर 4, ध्रुवनगर, नाशिक येथून ताब्यात घेण्यात आले आहे. या संदर्भात नाशिक पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी सविस्तर माहिती दिली.
दिनांक 9 जुलै रोजी संध्याकाळी गंगापूर शिवारात एका भरधाव कार चालकाने एका महिलेस उडवल्यामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला. सदरची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी गेले आणि CCTV तपासून सदर कार चालकाचा शोध घेतला असता तो दारूच्या नशेत असल्याचे दिसून आले. तात्काळ त्यास ताब्यात घेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि पुढील प्रक्रिया गुन्हे दाखल करण्याची करण्यात आली. त्याच्यामध्ये 105 भारतीय न्यायसंहिता आणि मोटर व्हेकल ॲक्ट यातील गंभीर सेक्शन प्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा तपास गंगापूर पोलीस करत आहे. सबळ पुरावे घेऊन आरोपीला शिक्षा होईल या दृष्टीने तपास सुरू आहे. अशा घटना घडू नयेत म्हणून नाशिक शहरामध्ये वेळोवेळी ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस पोलिसांतर्फे करण्यात येतात आणि सदरच्या वाहन चालकांवरती कार्यवाही करण्यात येते.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.